नमस्कार, Sahyadri News Network मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Sahyadri News Network घेऊन येत आहेत खासदाराचं प्रगती पुस्तक. या हा विशेष कार्यक्रम आपण अ, Sahyadri News Networkवर घेऊन येणार आहोत. खरं तर खासदारांबद्दल अ, सोलापूर लोकसभेतील अ, लोकांना काय वाटतं, सोलापूर लोकसभेत खासदारांनी कामं केली आहेत, एकंदरीतच खासदाराचं जो पूर्ण जे काही प्रगती पुस्तक आहे त्या प्रगती पुस्तकाचा एक कार्यक्रम म्हणून आपण इथं समोर घेऊन येत आहोत. खरं तर मी सध्या तिरे गावात आहे. तिरे गावातल्या अ, लोकांशी आपण संपर्क साधणार आहोत, संवाद साधणार आहोत. तर तर अ, तिरे गावातल्या लोकांना सर केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल किंवा इथले जे खासदार आहेत त्यांच्याबद्दल काय वाटतं, काय त्यांच्याबद्दलच्या भावना आहेत, हे आपण तिरे या गावातील लोकांकडून जाणून घेणार आहोत.
करायचं नाही का वीस रुपयाने दूध घेतं ना ऐंशी रुपयाने विकतं, कसं ते दु- शेतकऱ्याला वर यायचं मग?
बर बर मग घर प्रपंच ही कसा चाल
त्याच्यामुळे एवढं बोलणं होतं. कशाचं चालायचा काय? लोकांकडनं व्याजानं दहा रुपयाने काढायचं ना इथं फेडत बसायचं दिवे.
ती उज्ज्वला गॅस योजना केली सरकारने,
कशाचे उज्ज्वला व्याजन के केंद्र न काय काय उपयोग नाही.
काय गॅसच गॅस टाकी देते उज्ज्वल.
गॅस टाकी नाही का घेऊन काय करायचंय, त्याला आणायला तर लागतं का नाही पैसा?
हा बरं, औषधी शेतकऱ्या का हो?
दोन हजार रुपयानं काय व्हावं? तुमचं घर भागतं लाख लाख रुपयाच्या पगारी भागत नाही ना, आमचं दोन हजार रुपये भागतं का?
महिलांसाठी व्यवसायाला ही योजना दिली ते सरकारने,
अहो दोन हजार रुपयाचं नाही का काय भागावं गरीबाचं? लाख लाख रुपये पगार आहे त्यांचं भागना म्हणते ते, अजून पगारी वाढवा म्हणते.
शिलाई योजनेला ही सरकारनं पैसे दिले तर.
दहा हजार रुपये भेटते शिलाई योजनाला, दहा हजार रुपये मध्ये ती शिलाई मिशनच बा पंधरा हजाराची, आणि योजना काय लागू व्हावी आम्हाला?
हा हा बर, खासदार काय, खासदारच काम.
का नाही सरकार सगळं सारखीच आहे ती बघा, कुणाला निवडून द्यायचं आणि कुणाला काय.
हा थांबा थांबा थांबा, मग खासदाराला नाव बिव काय माहित आहे तुम्हाला? खासदार कोण आहे इथं सोलापूरचा तुमचं?
खासदार माहितीच नाही बघा आम्हाला अजून. एकदाच इलेक्शनच्या टायमाला येते ती चक्कर मारून पुन्हा जाते, ती येतच नाही ती.
स्वामी स्वामी
कोणता स्वामी ती बी माहिती नाही आम्हाला.
हा काय पाच ना पाच काय खासदाराला?
आता आम्ही काय बोलावं?
या शिंदे साहेबांनी दहा टक्के जाहीर केलं, पण काय त्याच्यावर हेच नाही, त्याच्यावर म्हणजे टिकल का हे कळणार नाही, गॅरंटी नाही.
हा गॅरंटी वाट. बर
आमची जरांगे पाटलाची भूमिका अशी की कुणबीमधनं आम्हाला आरक्षण मिळावं. मराठा हा कुणबी आहे, कुणबी म्हणजे मराठा आहे. पण त्यांनी शासन दरबारी काय न्याय होत नाही आमचा मराठी लोकांचा.
हम्म.
मराठाचा प्रश्न जर त्यांनी मिटवत नसतील तर मराठ्यांनी तर का मतदान करावं त्यांना, हा प्रश्न आहे ना.
हम्म.
मराठ्यांनी का मतदान केलं पाहिजे? एवढा मोठा मराठा समाज तरी ह्याने जाणीवपूर्वक डावलत आहे.
बर, म्हणजे सोलापूर लोकसभेत मराठा समाज
सोलापूर लोकसभा मराठा समाज बदल घडवू शकतो.
बदल घडवेल? गेल्या वेळेस मतदान कोणाला केलं?
गेल्या वर्षी मतदान तसं बघायला तर मराठा समाजाचं बी जे पीला झालेलं आहे मतदान.
बरं, कसं झालं खासदारांचं काम काय?
म्हणजे खासदाराचं काय काम, जय सिद्धेश्वर स्वामी आजपर्यंत कुठं दिसलेच नाहीत या पाच वर्षामध्ये.
हां बर
मध्ये न्यूज आलती की जय सिद्धेश्वर स्वामी स्वामीला तिकीट नाही मिळाल्यामुळे जय सिद्धेश्वर स्वामी नाराज झाले. आता बी जे पीने तिकीट का म्हणून त्यांना द्यायला पाहिजे होतं? तुम्ही पाच वर्ष मतदारसंघामध्ये हिंडला का?
तुमचा परफॉर्मन्स काय आहे? तुम्ही त्या परीक्षेत बसलाच नाही ना, सरळ सरळ नापास झाला आणि तुम्ही म्हणताय की आम्हाला अजून तिकीट द्या. बरं, आता हे बी जे पीनं राम सातपुते दिलेत, राम सातपुते पुन्हा तेच करणार आहेत का जय सिद्धेश्वर स्वामीसारखं? सोलापूर जिल्ह्याचा काय विकास आहे? कुठं एम आय डी सी कुठं आहे? सोलापूरचा जे युवक वर्ग आहे तो फार बेकार आहे. काय परिस्थिती आहे सोलापूरची? सोलापूरला पाणी नाही, उजनीचा पाण्याचा प्रश्न आहे तो नीट नीट नाही, बेकारी वाढलेली आहे. काय सोलापूरसाठी काय आहे?
दहा वर्ष झालं भाजपचा.
एम आय डी सी आहे का स्वयंपूर्ण असे परफेक्ट असे एम आय डी सी आहे का? मग तुम्ही जर आता तसं बघायला गेलं तर स्थानिक उमेदवार प्रणिती शिंदे यांचं अगोदर शहर मध्यमध्ये काम भरपूर आहे. स्थानिक उमेदवार प्रणिती शिंदे यांचं शहर मध्यमध्ये काम भरपूर आहे, आम्ही डोळ्यानं पाहिलेलं आहे. सध्या तसं बघायला गेलं तर प्रणिती शिंदे ही निवडून येऊ शकते. कोणी येऊन म्हणजे सध्या परिस्थिती तशी सोलापूर जिल्हा मतदारसंघाची आहे, त्याच्यामुळे मी सांगतो की प्रणिती शिंदे येऊ शकते.
लोकाला माल फुकट द्यायचा, आम्हाला द्यायचा नाही.
बर, माल मिळत नाही तुम्हाला?
आम्हाला देतच नाही तीन.
हा, तर मोदींनी तर फुकट केली सगळ्याला.
काय फुकट केलंय मोदी तोंड बघून असेल.
हा.
त्यात रेकॉर्ड होत आहे.
होय ना, काय करायचं आहे?
हा, काय सरकारनं काय योजना काम बिम काय लाभ?
हा, सरकार दुसऱ्याला मोठ्या लोकांना माल दे म्हणताय, गरीबाला देऊ नको म्हणताय का सरकार?
होय.
का मी पहिला स्पेसिफिक सांगतो, मी आहे भाजप कार्यकर्ता, क्लिअर कट सांगतो सगळ्याला, भाजप कार्यकर्ता आहे.
अच्छा, हा.
परंतु जरांगे पाटलांनी जर उमेदवार उभा केला तर एक मराठा सेवक किंवा मराठा बंधू म्हणून मी पहिला जरांगे पाटील जे सांगेल त्या व्यक्तीला मतदान करणार.
अच्छा.
जर जरांगे पाटील साहेबांनी मतदान काही कारणास्तव उमेदवार नाही झाला तर माझं परंपरागत मत माझं भाजपला जाईल, पण पहिला समाजासाठी माझं मतदान जाईल.
हं, हं. कशा पद्धतीनं अ, सोलापूर लोकसभेत गेल्या दहा वर्ष झालं खासदार आहे भाजपचा, काय पद्धतीनं काय कामं झालेत काय?
हम्म हम्म नाही, खासदार नावाप्रमाणे जसं त्यांनी कुठं काय बोलायले मौन व्रत म्हणतात त्या पद्धतीचं काम आहे त्यांचं, मौन पद्धतीचंच काम आहे, कामच नाही आहे.
बर. हां. अच्छा.
मी भाजप कार्यकर्ता म्हणून सांगतोय, जसं ह्यांनी म्हणलं, आमचे गाववाले म्हणले की मोदीचे जीवावर पास आहेत, काही प्रॉब्लेम नाही आम्हाला, पण त्यांच्या वैयक्तिक काय कामच केलं नाही, भेटायला गेलं तर भेटत नाही ना कोण.
हां. हां. हां.
मी भाजपचं मी भाजपचा कार्यकर्ता आहे, मी सांगतो माझी व्यथा.
अ, बापरे. हां.
त्यांनी मतदारसंघाला भेटायला पाहिजे, बोलायला पाहिजे, अडचणी करायला पाहिजेत. तुम्हाला काय तर बोलायला दिलं तर तुम्ही मौन व्रत म्हणताय म्हणलं,
मग खासदारांचा संपर्कही नाही.
हा विषय नाही, संपर्क नाही. खासदार कोण आहे ही लोकांना माहीतच नाही ना.
हां.
ॲटलिस्ट मी काय म्हणतो ते मोहोळ ह्या साईडच्या आपल्या ह्या ह्या साईडच्या लोकांना खासदार माहीतच नाही, फक्त अक्कलकोटच्या जनतेला माहीत आहे, कारण का ते त्यांचे ते आद्य गुरु आहेत, त्यामुळे त्यांना माहिती आहेत. इकडच्या लोकांना जास्त लोकांना माहीतच नाही खासदार कोण आहे ते.
हं. आता कोणाला मतदान कोण?
ह्या निवडणुकीवर फक्त परिणाम होणार मनोजदादा जरांगे पाटील त्यांनी केला तरच परिणाम होणार, नसेल तर एकमेव राम सातपुते निवडून येणार. हे काळ्या दगडावरची पांढरी एक आहे, क्लिअर कट सांगतो. जो इफेक्ट आहे, मनोजदादांनी जर एस सीमधून उमेदवार दिला तर सगळ्यात मोठा फटका हा भाजपला, सगळ्याच पक्षाला बसणार आहे, सगळ्याच पक्षाला. त्याच्यामुळं जी सरकार चालू आहे किंवा जी सत्तेत येणार आहेत किंवा जे भेळ मिसळ झाले, भेळ तयार झाली आहे, त्या भेळच्या सगळ्या सत्ते सत्ताधाऱ्यांनी मराठा आरक्षण द्यावं. आम्ही खंबीरपणे मनोजदादा दरांगे जरांगे पाटलाच्या हिशोबाने आम्ही त्यांना सहकार्य करू. मी काय म्हणलं, पहिला मी भाजप कार्यकर्ता, माझं पहिलं मतदान समाजाला आणि मग बी जे पीला, बाकीचा विषयच नाही दुसरा.
मग पक्षाचा खासदार पास का नापास तुमच्या?
कुठला नाही नाही ती मी ते म्हणतो वैयक्तिकदृष्ट्या नापास आहे तो, वैयक्तिकदृष्ट्या नापास आहे.
अच्छा.
मोदी साहेबांचं जे काम आहे ना ते अगदी एकदम उत्तम आहे, त्याच्याबद्दल काही अडचण नाही आमचं म्हणणं.
खासदाराचं काम कायच झालं नाही आजपर्यंत या पाच वर्षामध्ये. फक्त पक्षाच्या जीवावर हे निवडून येतात, परत निवांत असतात.
हां.
आणि ग्रामीण भागाचं लोकेशन कसं आहे माहिती आहे का? आता लोकसभेचे इलेक्शन आहे, पण तेवढा इंटरेस्ट नाही लोकांना ग्रामीण भागामध्ये बरं का.
हम्म.
कारण काय, शेतीचे भाव, हमी भाव आणि पाणी प्रश्न हे एवढे महत्त्व प्रश्न प्रश्न आहेत ना, हे सगळे असेच पेंडिंग पाच वर्षामध्ये ह्याच्यात काहीच बदल नाही. त्यामुळे मतदान काय म्हणून करायचं हा विषय लोकांच्या डोक्यामध्ये आहे. आता शेतीचे विषय आणि आरक्षणाचा विषय हे दोन गोष्टी लय महत्त्वाचे आहेत. आणि ह्याचं कधी भविष्याचं म्हणजे पॉझि पॉझिटिव्ह होईल हे लोक असं आधान तरी बसतात. मग लोकांना वाटत नाही मतदान करावं का नको. मतदान करावं लागणार आहे तो भाग वेगळा, पण करण्याची इच्छाच होत नाही. कुठल्याही पक्ष असो, काँग्रेस असू द्या, आता शे परत त्यांनी पण आत्तापर्यंत पाच वर्षात कधीच दौरा केले नाहीत, म्हणजे विरोधक असू द्या तरी पण आले नाहीत. आणि बी जे पी तर ते महाराज आलेच नाहीत. त्यामुळे कसं आहे, लोक लोकां दोन्ही पक्षावर पण रोष आहे लोकांचा. पण मतदान तर करावं लागणार आहे, पण मानसिकता होत नाही मतदान करावं म्हणून, अशी पोझिशन झालेली आहे सध्या. आणि ग्रामीण भागात कसं आहे, रोजची कामं असतात प्रत्येकाचे, एवढं कोण लक्ष देत नाही आहे. जे काय येतं मीडियामध्ये येतं तेवढं ऐकते तर शांत राहते, असं आहे.
आता मोदी सरकारने योजना ही आणली ते हायवे केले.
मोदी सरकारची योजना आहेत, हायवे केले, सगळं केलं तर थोडा पॉझिटिव्ह झालेला आहे.
बर.
मग त्या बेसवर हे मतदान मागतात लोक. पण ज्यावेळेस स्थानिक लोकलचे जे प्रश्न आहेत ना, शेतीचे हमी भाव, कारखान्याचे असू द्या, शेतीमालाचे असू द्या, बाजार समितीचे असू द्या, पाण्याचा असू द्या, कॅनलचा दर्जा देण्याचा असू द्या, ह्या ज्या गोष्टी असतात ना, ह्याच्यावर लक्ष कुणाचं नाही. फक्त लोकसभेचा विषय घेऊन वरचा मोदीचा विषय नाही चालत. स्थानिक लेवलला आपण विचार केला पाहिजे, बाबा इथं काय कॉलेज, बाजार समिती, कारखाने, उद्या म्हणजे जे काय शेतीबद्दल जे आहे, बँकेचं लोन, आता वन टाईम सेटलमेंट केलेलं आहे बँकेने, आडव्या बँकेने तीन वर्षात लोन दिलं नाही शेतकऱ्यांना. हां, मग तो निर्णय अजित पवारांमध्ये घेतला होता, पण तो असं पेंडिंग पडला परत. आता बँक लोन देत नाही, तीन वर्षात आम्ही पैसे भरून त्या बँकेला लोनच द्यायला तयार नाही. हा विषय त्यांनी कधी घेतलाच नाही संसदेमध्ये. देश देशी बँक असू दे, आयडिया बँक असू दे, एक लोनच देत नाही बँक सरळ. मग काय करा शेतकरी, हा विषय त्यांनी कधी डोक्यात घेतला नाही. मग ते फडणवीस असू दे, अजित पवार असू दे, किंवा हे विरोधक पण असू दे, शरद पवार, ह्यांनी पण तो विषय कधी घेतला नाही. येऊन जाऊन एखादे त्या त्या विषयावर त्यांचं चाललेलं आहे. पण स्थानिकचे विषय आहेत ना, हे खूप महत्त्वाचे आहेत. इथं हात कोण घालत नाही, त्यांना माहीत आहे हे लय आपल्या बोकांडी येत आहे, म्हणून हे हात घालत नाहीत कोण.
असं आहे. आणि ग्रामीण भागात उगा एक दौरा करतो, पाच दहा मिनिट झालं, हे शहरामध्ये फिरतात. शहरामध्ये विषय काय लय जास्त नसतात, मेन मेन विषय असते, संपला विषय. स्थानिकला एवढे जास्त फिरत नाहीत. एक सकाळी एक तासभर आले, राऊंडमध्ये निघाले घरला, हां असं आहे. आणि लोक पण जास्त इंटरेस्ट घेत नाहीत, कारण एवढं त्यात असं वाहत गेलेलं आहे ना की बस. आणि राग पण तेवढा आहे. बरं तू हे पण आहे, हे राग आहे, त्यावर पण राग आहे. बोलायचं कुणाला? मतदान तर एक दोघं एकाला करावं लागणार आहे. आणि हे स्थानिक लेवलचं उमेदवारी ताकद नाही यांच्यावर ताकद म्हणजे ताकद म्हणा, उमेदवारी उभा करायला हे करायला असं आहे. मग ह्यांनी काय करतात, वेगवेगळ्या विषयाने त्याला निगेटिव्ह करतात, काय तर प्रेशर आण, हे आण, ते आण, बँकेत लोन द्यायचं नाही, ऊस न्यायचा नाही, प्रेशर आणतात. मग मध्यमवर्गीय उमेदवार काय करतो, त्या माणसाला असेल राग तर गप बसतो.
खासदार पास का फेल म्हणायचे?
खासदार आमच्या बाजूने मोदीच्या हिशोबाने पास आहे, पण त्याच्या वैयक्तिक विषयाने फेल आहे त्यांनी.
पास नापास? हां. हं. नापास.
त्याला जे जिमे जिम्मेदारी दिली होती मोदींनी, जिम्मेदारी दिली तुला पाच वर्षामध्ये काहीतरी करण्यासाठी संधी दिली खासदार म्हणून, तर त्यात फेल आहे.
हं. त्याच्या आधी बी पाच वर्ष दिली ते.
ते दिले कसं आहे माहिती आहे का, तुम्ही वरच्या लेबरवर जगू नका, तुम्ही स्वतः क्वालिटी दाखवा.
हां हां.
आज नितीन गडकरी आहे ना नागपूरमध्ये, ते काय मोदीजीवर नाही आहे, हे लक्षात घ्या. स्वतः क्वालिटी दाखवली पाहिजे, माणूस स्वतः मतदान करत आहे असं आहे. त्यात हे फेल आहे स्वतःहून, कारण तुम्ही स्वतः क्वालिटी दाखवा, वर कुणी असेल तुमचा बॉस.
त्यांचे नाही, त्यांच्याच बोला.
काय अडचणी आहेत मतदारसंघात? बोला तर, काय तुम्हाला काय वाटतंय, अडचणी काय आहेत, काय काम झालंय नाही झालंय?
नाही, अडचणी म्हणजे <laughs>
हां नाही, बोला बोला बोललं पाहिजे.
बोलाचा प्रश्न जमत नाही. आधी आरक्षण पाहिजे.
बर हां.
अं, जरांगे पाटलाला एस I T लावायला नको होती. चोवीस तारखेला मिटिंग होती परवाची, पाच लाख लोक उन्हात बसत होती, मीडियावाले दाखवत नाही ती.
हं.
अं, म्हणजे आता कायद्यानं म्हणलं तर गुन्हा केला तर सगळ्याला नियम सारखाच असतंय. एखादा मग ते ह्या समाजाचा त्या समाजाचा असं नाही ना.
हं, हं.
हां, मग आरक्षण बाबतीत बी तसंच पाहिजे ना.
हं.
समान आहे म्हणल्यावर सगळ्याला आरक्षण समान मिळायला पाहिजे. ही काय म्हणजे आज प्रश्न उपस्थित झाला असं नाही, चाळीस वर्ष झालं संघर्ष करतात, त्यासाठी आरक्षण ही गरजेचं आहे. लोक उन्हात येऊन असं बसत नाहीत कोण. पाच पाच लाख जर लोक बसत असले तर मग हे प्रश्न मोठा आहे ना.
ग्रेटर दॅनच्या वर आहे, तसं काय नाही, कंटिन्यू नऊ हजारच्या वरचे, दहा हजारचे
गेल्या वर्षी मतदान कोणाला केलं ते लोकसभेला?
भाजप
भाजपला. झाली ते काम?
कामं नाहीत.
रजिस्टर मोबाईल म्हणते काय
हाय ही रोड हायवे ही झाली.
ही काय वर्ण होणारच आहे, ह्याचा टोळ नाका आहे, त्या ट्रक मालकाला परवडत सुद्धा नाही.
अकाउंट ओपन
हां.
ती आत्महत्या करायची वेळ आली ट्रक मालकाला.
होतं का बघ माझं, नाही तर तसं दाखवलं त्याला विचार पहिला, नीट
एवढं टोळ नाका जात आहे, भाडं वाढलं नाही त्यांचं, शेतकऱ्याची तशी म्हणजे परस परिस्थिती आहे.
हां. हां.
Please use the mobile number, register number, Aadhaar number to open account.
हं. अजून बिलं नाही ती चार चार महिने ऊस जाऊन दुष्काळ पडला आहे.
Account open व्हायला लागले, अकाउंट नको मला.
हां.
आज
पी एम किसान आहे शेतकऱ्यांना, गोरगरिबांना घर आहे.
पी एम किसान काय हो, द- सहा हजार दिलं आणि इकडं लाख रुपये जी एस टी लावून घेते ती, वसूल करते ती.
हां.
हा, मग सहा हजारात खुश होऊन काय उपयोग आहे का? हां, सहा हजार असं रोजगाराला देते ते, आयर करते ती. शेतकरी मोठा शेतकरी असला तर अं, सहा हजारावर अं, ही करणं उपयोगाचं आहे का? हं?
खासदाराचं काम कसं वाटलं तुमचं?
खासदाराचं काय बिलकुल काम नाही, कधी आलंच नाही खासदार.
पास नापास? पास नापास?
अहो ते महाराजाही कुणाला माहीत बी नाही. खासदार शिंगोलीत परवा आलता, त्यावेळेस त्या तरडगावच्या लोकांना माहीत, म्हणजे तिथं माय आल्यावर माहीत झालं.
हां. हं.
कुणाला माहीतच नाही ना खासदार कुठला आहे आणि काय आहे.
तुमच्या हिशोबाने काय खासदाराला पास कराल का नापास?
नाही नाही, नापास.
नापास. लोकसभा इलेक्शन आले, मग कसं आहे वातावरण काय?
हां, चांगलं आहे.
कामं बिमं झाली त्या नाही ती?
कामं आमच्या अपूर्ण झाली ती. पाणी नाही नदी गा नदीला आणि ऊस वाळाली ती, काय घालावं आता.
हां. हां. काय काय अडचण आहे त्या?
पाण्याची अडचण आहे, दुसरं काय नदीला पाणी सोडलं एवढं पाणी टेकतो आम्ही, पावसावर टेकतो, एवढं पाणी सोडलं पाहिजे. कोण पाहिजे त्याला मोठं पाऊस वगैरे आता लवकर आला ठीक नाही तर मरताच राहतो.
मोदी दोन हजार रुपये मिळत असतील ना?
काय करत दोन हजार ते बागते, दोन हजार बागते का रे?
हां.
माळव घ्यायला शंभर रुपये लागते ते, दोन दिवसाला शंभर रुपये काय खाव?
हां.
दा दुधाला भाव नाही, ज्वारीचा भाव नाही, गव्हाला भाव नाही, काय सांगायचं
हां. बर.
काय
मोदीनं अजून काय काय योजना बऱ्याच काढली ती.
काय सुद्धा नाही रे बाबा.
हां.
काय काढले तू सांग, काय दिले आम्हाला गावाला? रानाचा घर बी दिलं नाही, काय नाही.
हां. घरकुलची योजना आहे की गावात?
हाय, कुणाला दिलं तर कुणाला नाही दिलं. ती मध्ये सरपंच आण कुठं कोण ते ग्रामसेवक आण, तोंडानं काम करायला ते काय करत?
हं. हां. बर. रस्ते बिस्त झाले तर कसं हायवे?
ही रस्ता काय आपल्याला काय करायचा आहे? खेडेगावला असता रस्ता काय करायचा रे?
हां.
तू तुमच्या साहेब लोकाला ती रस्ता ही खेडेगावला काय करायचा असा रस्ता?
बर. हं.
काटड्यातनं मरता राहत ना दिवस
बर. गावात रस्ता बिस्ता आहे नाही मग?
नव काही असला डांबरी गेलाय गा, आम्ही राहणार राहिलं नदी कडला पाणी नाही, शर्टाला गुराला पाणी अजिबात नाही.
हां. होय. बर. गेल्या बारीनं खासदारकीला कोणाला मतदान केलं तर?
एवढं काय माया ते आंध्र आहे यायला.
बर. मग आता या खासदारानं काय काम केले नाही केले?
काय काय नाही.
हां. शिंदे फडणवीस सरकारनं काय?
शिंदे पडणंच तर काय करणार आहे, कोणतरी काय करणार आपल्या आता आले पास घ्यायची पाळी आले.
का हो, काय झालं?
पाणी नाही रे.
हां.
बघ शिवतो आमच्याकडे येऊन सगळ्या वस्तीवर येऊन बघ काय परिस्थिती. चित्राबत पाच सहा चित्राबत पाणी पाणी नाही, पाणी नाही.
हं.
एक टीप तर पाणी, एक बोरचं एक टीप निघते आणि बंद होते पाणी. हे आकर्षण करायला उन्हानं
खासदारा काय माहीत आहे नाव, कोण आहे खासदार?
का तर कशाला आम्ही रानटी माणसावर धनगर धनगर समाजावर स्वामीला तुम्ही सांगा की रे, तुम्ही मोरपी माणसं सांगायला पाहिजे नाही.
स्वामी स्वामी. हां. हं.
सांग हां, कोण नाही आष्टी कळा घेऊन येऊ त्या स्वामीकडे येऊ.
आलते कधी? हां.
बरं आहे.
का म्हणजे तुझ्या आईला उठीत असलं प्रकार बोलील तर नीट.
काय काम बिम काय खासदार?
काय पाणी फक्त फायदा, पाणी पाहिजे, पाणी दुसरं काय नाही, निर्वेच नाही आम्हाला.
हम्म. खासदाराला काय पास म्हणताय का नापास?
कोणत्या खासदार आता पुन्हा पास करावं सांग? पाणी सोडलं की त्याला पास उघड मत टाकू तुझ्या आईला, पाणी सोडायला पाहिजे एवढा अपेक्षा.
हं. बर. मग आता काय ठरवलं? इकडं प्रणिती शिंदे आहे, तिकडं राम_सातपुते आहे भाजपकडं.
प्रणिती_शिंदे पाणी सोडू दे टाकू, कोणता ते बाहेर शिंदे टाकू दे, पाणी सोड.
हं.
कोणत्या शेतकरी पाण्याशिवाय काय वरड घालते बघा तुम्ही.
बरोबर आहे.
हा कोण पाणी सोडा त्याला उघड मत, कोणाला पैसे सुद्धा नको आम्हाला.
हं. बर.
शेतकरी हाल काय पाणी असून नाही, चित्राब जगाव, माणसं बघाव, पाणी ओसाला राहावं.
बरोबर. हं. आ, खासदाराचं काम कसं आहे तुमचं?
अहो, माझी मलाच कळ नाही कोण खासदार कोण ब- ब- आमदार. आमचं दिलीप माने, कोणा काय ब- सुभाष बापू, ही ही सगळे आहेत ना, यांनी सुद्धा आमचं काय केलं नाही.
हा. हा. होय, तुमच्या आमदारांनी बी काय केलं नाही?
नाही म्हणून सांगतो तर काय केलं नाही.
हा.
तेव्हा रस्त्यावर बसलो असतो का मी? त्यांचं जर काय केलं असतं तर
हा. सरकारनं काय काय योजना आणली ती मोदी सरकारनं?
आम्हाला दिलं नाही ते.
होय.
विचारायचं दिलं.
बर, शेती ही काय आहे?
काय नाही, घर सुद्धा नाही राहायला, पत्रा इथं चार.
हा. बर. लाभ काय मिळालाय नाही?
काहीच नाही.
हा.
काय आम्हाला कब्बर कोण चहा पाजत नाही, ते लाभ मिळते.
बर, सरकारकडं काय योजना बिजना नाही का?
होय की? काहीच नाही, काय नाही. नुसती मत टाकून घेते ते जावा घरला, दुसरं काय.
बर. हा.
जरा गोर गरीबाला हाती धरा म्हणत नाही सरकार.
हा.
हा.
मोदी आहे की आता वर.
होय, हाय की मोदी असून कोण असू, कब्बर चहा पाजत नाही.
हा. कोण आहे खासदार तुमचा?
आमचा खासदार इथं काही नावच नाही इथं.
हा. हा.
सुभाष बापू देशमुख
ते आमदार आहेत की.
आमदार आहे ते, पण त्यांनीच कामं करते तिथले.
बर.
हम्म.
खासदार कोण आहे माहित आहे नाही?
खासदार आपल्याला काय अजून माहीत नाही, आम्ही शेतकरी.
बर. कसं आहे मोदी सरकार, कसं आहे वरचं?
एक नंबर नाही.
बर.
हम्म.
खालचे शिंदे फडणवीस?
नाही, त्याने बी आता तिकडं गोसागोशी केली ते आता आपल्याला काय गणित गावणार आहे? आपलं आपल्या शेतातलं बघणार आपण.
हम्म.
हां, त्यांच्याकडनं येते आपलं पेन्शन, आपलं खात राहायचं निवांत राहायचं.
बर. ती शेताची योजना अं, मिळत असेल तुम्हाला पी एम किसान?
नाही नाही का पेन्शन मिळते आणि दोन हजारच मिळते.
ती दोन हजार रुपये. बर, बघताय तेवढ्यात.
काय करायचं मग आता? येलाच नाही तेवढं येते तेवढंच आता खायचं आणि राहायचं आणि काय.
हम्म.
पाणी नाही, नदीला पाणी नाही, बोरला पाणी कमी, लाईट बिलवाली पिडती ती.
हा. हम्म. हम्म.
काय सांगायचं?
खासदारानं काय काम बिम केले आहे तुमच्यात?
काय नाही, एकतर नाही का वाट केली ती अजून खडी टाकून अजून रिपेरीज नाही.
बर.
काय करायचं?
हा. काय खासदार पास का नापास म्हणायचा?
नाही पासच म्हणायचं मग आता काय करायचं? चार दिवस आता चालणार त्यांची बी कामं, अडचण अडचण त्यांना बी कामं, आता आपली घरातली कामं कसं असते तसं त्यांची बी एकतर कामं असणारच.
बर. हा.
हं.
आता प्रणितीताई उभारली आहे तुमची सोलापूरची लोकसभेला, तिकडनं राम_सातपुते आहेत भाजपकडं.
मग काय आप- नाही अहो का, आम्हाला सहकार्य केल्यानंतर आम्ही एकतर कोण तुम्ही कुठं म्हणेल तिथं आम्ही एकतर सहकार्य करू की, पण आम्हाला सहकार्य नाही केल्यानंतर मग तुम्हाला कसंही कर करणार आम्ही?
हं. मग आता कोणाला सहकार्य करायचं?
ते जे ते काम करतील त्याला सहकार्य करणार लागणार.
कोण करते काम?
मग मोदीने केलं, पण ही बाकीची धरसोड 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 नाही का, म्हणजे आम्ही चक्रीचं गडी झाले आणि झालं काम.
हं. कोण धरसोड करते?
ही बाकीची
कोण पण काय नाव आहे नाही काय?
नाही, नाव कसं सांगणार मी, नाहीतर मला ठोकं देतील राच्याला इतर शेतामध्ये येऊन.
बर. बर, असं कसं टोकं देतील हो?
असं कुठं झालं काय?
हां.
लय अवघड काम आहे ते.
हां.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.